नमस्कार. काही बोलण्यापूर्वी एक छोटीशी क्रिया मी करू इच्छितो या ठिकाणी. त्यानंतर मी आपल्या सर्वांशी संवाद साधते. मी 5 मिनिटापेक्षा जास्त बोलू शकत नाही आणि तुम्हा सर्वांना जायचं आहे. बऱ्याच लोकांचे लांबचे प्रवास आहेत. फक्त मी क्रिया करतोय जी आपण आपल्या आयुष्यामध्ये सर्वांनी केली पाहिजे. तीच क्रिया जी आहे जिने मला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि ती क्रिया आहे जी सर्वजण पाहालच.
यानंतर सर्व कुटुंबाला मी विनंती करतो की व्यासपीठावरती यायचं आहे. सादिक सरांचे संपूर्ण कुटुंब त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आणि या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर माने सरांना विनंती करतो की आपण याच्यामध्ये सिनियर मोस्ट आहात, आपण सर्वांचा या ठिकाणी सन्मान करावा. मित्रो, सकाळी आपण एक सत्कार केला सन्माननीय सुशांत भोसले यांचा आणि त्यावेळी त्यांच्याने त्यांच्या आईची झालेली गळाभेट आणि आता सादिक सरांनी त्यांच्या आईची झालेली गळाभेट निश्चितपणानं तुम्हाला प्रेरित करणारी आहे. आणि या चार ओळी ज्या आहेत पुढच्या, त्या सादिक सरांच्या आणि तुमच्या सर्वांच्या आईसाठी आहे. मी सगळ्या चार ओळी सुरुवातीला म्हणल्या होत्या, मी आता चार ओळी शेवटच्या घेतो आहे.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. पोटामध्ये असताना मी मारल्या तुला लाता, पोटामध्ये असताना मी मारल्या तुला लाता, दुःखी न होता हसला तुझा माता. तुझ्या या संयमाची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अंगावरच्या चमड्याच आई चप्पल तुला वाहील, अंगावरच्या चमड्याच आई चप्पल तुला वाहील, होणार नाही तुलना ग आई तुझ्या ग त्यागाची, तुझ्या या त्यागाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. डॉक्टर माने सरांना विनंती करतो की त्यांनी आईंना सन्मान करावं आणि कॉर्डलेस माईक सादिक शेख सरांना द्यावा.
Thank you, धन्यवाद. सर्वप्रथम आजच्या पुरस्कार विजेत्याच्या सोहळ्यामध्ये ज्या ज्या लोकांना पुरस्कार प्रदान करण्यात आला, एकदा आमच्या परिवाराच्या आणि समर फाउंडेशनच्या वतीने सर्वांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हां, बसा बसा, काय हरकत नाही, बसा. आज एक नवीन प्रोडक्ट मला लॉन्च करायचं आहे, त्याची घोषणा त्या ठिकाणी करायची. वेळ फार कमी आहे, बऱ्याच लोकांना लांब जायचं. मी आता बाहेर फ्रेश व्हायला गेलो होतो, बऱ्याच लोकांनी मला विनंती केली की कार्यक्रम लवकर आवरू दे, पण ते प्रेम असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीसाठी जास्त वेळ दिला गेला पाहिजे. आज एक पुरस्कार सोहळा या ठिकाणी झाला आहे. मी या ठिकाणी घोषणा करतो की ॲक्च्युली हा पुरस्कार सोहळाच नव्हता. तर तुम्ही मला मग सकाळपासून चाललं काय होतं, तर आजचा हा पुरस्कार सोहळा नसून पुढच्या वर्षी सप्टेंबरमध्ये 10,000 लोकांचा जो पुरस्कार सोहळा होणार आहे ना, त्याचा हा डेमो होता.
आणि 10,000 लोकांचा पुरस्कार कुठं सोहळा होणार आहे ते लॉन ऑलरेडी आम्ही फायनल केलेला आहे, कारण ग्राउंडवरतीच घ्यावं लागेल. हॉल कुठलाही कोल्हापूरमध्ये नाही आहे जिथं पुरस्कार सोहळा घेतला जाईल. जे जे हॉल आम्ही प्रत्येक वर्षी घेतोय, प्रत्येक वर्षी जाणवते की पुढच्या वर्षी हा हॉल चालणार नाही. आजच जाहीर करतो की पुढच्या वर्षी हा हॉल आपल्याला चालू शकत नाही. पुढच्या वर्षी आपला पुरस्कार सोहळा हा ओपन ग्राउंड असेल. लॉन फायनल केलेला आहे, तारीख फायनल झालेली आहे. 10,000पेक्षा जास्त लोक असतील आणि त्यावेळेला पण माझा पहिला डायलॉग हाच असेल की हा 10,000 लोकांचा झालेला पुरस्कार सोहळा हा पुरस्कार सोहळा नसून हा 1 लाख लोकांचा होणारा पुरस्कार सोहळ्याचा डेमो आहे. आणि एक नवीन प्रोडक्ट जो मला लॉन्च करायचा तुमच्या सर्वांसाठी तो आहे. 9 टाईपचे प्रोडक्ट आपण लॉन्च केले आहे. नुकताच बी ॲसिड प्रोडक्ट आपण लॉन्च केला. ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सर्वात खतरनाक आहे, सर्वांना माहीत आहे. त्या प्रोडक्टचे आजच मला पूर्ण लॅब टेस्ट रिपोर्ट सुद्धा मिळालेले आहे. माने सर जसं मगाशी बोलले की कोणताही प्रोडक्ट लॉन्च करत असताना आपण आरोग्याच्या दृष्टिकोनाचा विचार करून लिगल डॉक्युमेंट पाहूनच करत असतो. माने सर जुने मित्र आहेत, जुने सहकारी आहेत, त्यांचे 2 प्रोडक्ट माझ्याकडे आहेत म्हणून मी तिसरा स्वीकारला नाही. तिसरा स्वीकारताना देखील सगळे लिगल गोष्टी क्लिअर आहेत का हे पाहूनच तो पुरस्कार स्वीकारला. आज आपल्याकडे बी ॲसिड या प्रोडक्टच्या सर्व प्रकारच्या लॅब टेस्ट आलेल्या आहेत. त्याचा जोरदार टाळ्या बी ॲसिडसाठी झाल्या पाहिजे. आज प्रोडक्टने आपण समाजाला त्यांच्या आरोग्यामध्ये चांगल्या प्रकारचा रिलीफ देण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केला. आणि आज 9वा प्रोडक्ट आपण लॉन्च केला बी ॲसिड. आता 10वा प्रोडक्ट मी लॉन्च करतो, जर तुम्ही करा म्हणत असाल तर करूया का 10वा धुमाकूळ घालणारा प्रोडक्ट? किती लोक मोठ्याने येस म्हणताय? येस. तर प्रोडक्ट आपण आणतोय ज्याचं काम फार महत्वाचं आहे, जिची आपल्या सर्वांना फार गरज आहे, बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला तो प्रोडक्ट आपण लॉन्च करतोय. ज्या प्रोडक्टचं कार्य आहे, जे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमच्याकडे ॲक्टिव्हिटीज घडेल, प्रोडक्ट मला लॉन्च करूच वाटतं आज तुम्हाला पाहून, आणि तो प्रोडक्टचं काम असेल टाळ्या वाजवायला लावणारा प्रोडक्ट. असा एक प्रोडक्ट मी बनवणार आहे की जो मारला की तुम्ही टाळ्या वाजवाल, असा प्रोडक्ट लॉन्च करायचा आपल्याला. तर तुमच्या टाळ्याने मगापासून पाहतोय. आता तो जर प्रोडक्ट मी राज्यात लॉन्च केला तर नेमका तुम्हाला मारला कुठं जाईल ह्याचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. तर एकंदरीत आज दिवसभरामध्ये तुम्ही 6 ते 7 तास एका ठिकाणी बसून राहिला, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही सर्वांच्या यशामध्ये या ठिकाणी भागीदार झाला. संस्थेचं सर्व कार्य असलम साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मी एवढंच म्हणेन तुम्हाला की पाठीमागचं काय तुम्हाला सांगायचं तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. ही संस्था जेव्हा सुरू केली त्याला अजिबातच विचार केला नव्हता की असं काहीतरी होईल. व्याख्यान देण्यासाठी सुरू केलेली संस्था, लोकांचं आपलं भलं झालेलं, लोकांचं काहीतरी आयुष्यात करता येईल अशा उद्देशाने सुरू केलेली संस्था बघता बघता 9 प्रोडक्ट, वेगवेगळे अभियान, बघता बघता संस्थेचा विचार न करता तयार झालेलं स्वतःचं निवासी व्यसनमुक्ती केंद्र, अजिबात विचार केला नव्हता करण्याचा, तरी पण स्वतःची चांगली सर्व्हिस देणारं, इंडियाभर पोहोचणारं स्वतःचं कुरिअर ऑफिस, कुरिअर सेंटर, अजिबात विचार केला नव्हता तरीही आतापर्यंत हजारो लोकांना पुरस्कार. अजिबात डोक्यात घेतलं नव्हतं की असं काहीतरी करायचं, तरी पण आज ताफ्यामध्ये 7 फॉर्च्युनर, एक BMW, एक मर्सिडीज, एक ग्लॉस्टर, एक इंडिवर आणि आज एक रेंज रोवर ताफ्यामध्ये सामील झाली. विचार न करता हे सगळं झालेलं आहे.
पण मला आज या स्टेजवरून असं तुम्हाला जाहीर करायचं की अजिबात विचार केला नव्हता तरी एवढ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण आज मला असं वाटतं की जर प्लॅटफॉर्म एवढा मोठा झालाच असेल तर डोक्यात घेऊयाच काहीतरी चांगलं आता करण्याचं. आजपासून न घेता एवढं झालंय तर आपण जर मनावर घेतलं तर इथून पुढचं जे काय येणारे दिवस असतील ते फार मोठ्या प्रमाणावर असतील. तर आज मी घोषणा करतो स्टेजच्या माध्यमातून, आतापर्यंत आपले PRO training जे होत होते, ज्या PRO ट्रेनिंगची फी 5,000 रुपये होती, त्यात त्यांना 5,000 रुपयाचं किट दिलं जायचं. हॉटेल कृष्णाईमध्ये व्हायचं आणि ती जवळपास 188 ट्रेनिंग आम्ही तिथं पार पाडले. आता ट्रेनिंगचा क्लास वाढणं गरजेचं आहे, कारण संस्थेचा क्लास वाढलेला आहे, संस्थेची लोकं वाढलेली आहे, संस्थेचं कार्य फार मोठ्या प्रमाणावर पुढे प्रेझेंट होतं आहे. आता संस्थेला PROची गरजच राहिलेली नाही आणि आली जरी PROची संख्या तरी ती अशी असावी जी क्वांटिटीमध्ये नसावी, क्वालिटीमध्ये पाहिजे. आणि म्हणून ह्या महिन्याचा जो काही PRO training आहे ते ह्या महिन्यापासून आजच्या पुरस्कार सोहळ्यापासून आपण चेंज करतोय. 26 आणि 27 तारखेला हॉटेल सयाजीमध्येच PRO training असेल, जिची फी 10,000 रुपये असेल. आणि आम्ही झोनल ऑफिसर मिटिंगमध्ये डिक्लेरेशन केलं होतं. 25 तारखेला एक झोनल ऑफिसर मिटिंग आम्ही घेतली होती सोहळ्याच्या उद्देशानं, आणि त्याला मी सांगितलं होतं की पुढचा पुरस्कार ह्या सोहळ्यानंतर आपण ट्रेनिंग इथं घेऊया. तारीख दिली नव्हती तरी पण 33 बुकिंग 10,000 रुपयांनी झालेले आहे. 100च लोक आपण घेऊ शकतो. इथं जे लोक नवीन आले असतील, पाहुणे म्हणून आले असतील, मित्र म्हणून कोणाच्या तरी पुरस्कारामध्ये सामील व्हायला आले असतील, तर त्यांना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे जाणून घ्या. कारण बऱ्याच लोकांनी अशा इथं जवळपास 17 ते 18 लोकांनी इथं पुरस्कार घेतलाय, जे 18 लोक गेल्या पुरस्कार सोहळ्याला वृषाली हॉटेलमध्ये कोणाबरोबर तरी मित्र म्हणून आले होते, कोणाच्या तरी पुरस्कारात भाग घ्यायला, कोणासाठी तरी टाळी वाजवायला मित्र म्हणला म्हणून आले होते, कोणतरी पाहुणा बोलवला म्हणून आले होते. त्यांनी आमचा पुरस्कार सोहळा पाहिला, त्यांनी त्याच्यानंतर PRO training केलं आणि आज ते लोक ह्या पुरस्कार सोहळ्यामध्ये पुरस्कार स्वीकारतात. म्हणजे जे लोक नवीन या ठिकाणी आले त्यांना माझं आव्हान आहे, ही संधी दौडण्यापूर्वी तुम्ही स्वतः येणाऱ्या 26-27 तारखेला 10,000 फी पेड करा, PRO training घ्या. 2 दिवसाच्या PRO training नंतर तुमच्या आयुष्याला 100% कलाटणी मिळाली आणि तुम्हाला बघायला मिळेल. कारण इथं जेवढे लोक तुम्हाला दिसत आहेत अचिव्हमेंट करणारे, त्या सर्व लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये हे केलेलं आहे. आणि ही संधी आज मार्केटमध्ये सर्वात मोठी बनलेली आहे. अनेक MLMच्या प्लॅटफॉर्मवर लोकांना सांगितलं जातं की हम आपको लीडर बनाएंगे, हम आपको नेटवर्कर बनाएंगे. आणि जे लोक तिथं बनायला गेले त्यांची अवस्था काय तुम्ही सर्वजण पाहताय. एकमेव आज शाश्वत सत्यवर काम करणारा, शाश्वत काम करणारा जर प्लॅटफॉर्म कुठला मार्केटला असेल तर तो आहे समर्थ सोशल फाउंडेशनचा. यहाँ पर जो बोला जाता है वो किया जाता है, आप उसको खुद देख रहे हैं. हम ये नहीं कहेंगे कि हम आपको लीडर बनाएंगे, हम ये नहीं कहेंगे कि हम आपको नेटवर्कर बनाएंगे, लेकिन ये जरूर कहेंगे बग्गा साहब कि अगर आप हमसे जुड़ते हैं तो समर्थ सोशल फाउंडेशन आपको नेटवर्कर नहीं बनाएगी, लीडर नहीं बनाएगी, आपको एक अच्छा इंसान बना के छोड़ेगी. और जब आप अच्छे इंसान बन जाएंगे तो साथ ही साथ आपको एक कंपनी का मालिक भी बनाएंगे. जितने भी लोग हमसे जुड़े हैं सबका खुद का कंपनी हमने बना दिया है. आप भी अगर जुड़ेंगे तो आपकी भी खुद की एक कंपनी रहेगी और उस कंपनी में हजारों लोग PR बन के काम करेंगे. आप हमसे जुड़े रहेंगे, वो आपसे जुड़े रहेंगे, आपकी जिंदगी में भी परिवर्तन होगा और आपकी वजह से लाखों लोगों की जिंदगी में परिवर्तन होगा.
हमारे गुरु महाराज हमेशा कहते हैं कि खुद के लिए जिए तो क्या जिए, दूसरों के लिए जिए तो जिए. जब तक मैं अपने लिए जीता था तब तक कोई सपना मेरा पूरा नहीं हुआ, जरूरतें भी पूरी नहीं होती. रात और दिन मेहनत करके भी, मैं भी एमएलएम प्लेटफॉर्म से आया हूँ, रात और दिन मेहनत करके भी खुद का सपना कभी पूरा नहीं हुआ, क्योंकि खुद के स्वार्थ के लिए मेहनत करते थे. लेकिन जब से हमने दूसरों के लिए काम करना शुरू किया, आज आप यहाँ पर देख रहे हैं, मैं अभिमान से बात कह सकता हूँ कि जो सपने मैंने मेरे दिमाग में भी नहीं रखे थे, ऐसी चीजें मुझे आजकल गिफ्ट मिलने लगी है. इस बात का प्रूफ है कि आप जब दूसरों के लिए जीना शुरू कर देते हैं तो आपके लिए कोई काम करना शुरू कर देता है, ऊपर वाला बैठा है तो आपका पार्टनर बन जाता है. आज सिच्युएशन अशी आहे घरामध्ये की मला मिळालेले कपडे जेव्हा मी घालतो त्याला विचार करतो मी घेतलेत का, तर प्रश्न पडतो नाही, हे मला गिफ्ट आलेले. चप्पल मी घालतो त्याला विचार करतो मी ह्या घेतला का, तर नाही, हे पण मला गिफ्ट आलेलं आहे. हर चीज गिफ्ट में मिल रही है, वो चीज गिफ्ट मिल रही है जिसके बारे में मैंने कभी सोचा भी नहीं था. कपड़ों के ऐसे ब्रांड में पहन रहा हूँ जो ब्रांड मैंने कभी सपने में नहीं सोचे थे. और अभी मुझे जाके किसी ने कहा कि जाके खरीदो तो मेरी हिम्मत नहीं होती वो ब्रांड को खरीदने की, लेकिन ऐसे ब्रांड लोग गिफ्ट कर रहे हैं, ऐसे जूतों के ब्रांड लोग गिफ्ट कर रहे हैं, ऐसे गाड़ी के ब्रांड लोग गिफ्ट कर रहे हैं. मैं उस इंतजार में कि मुझे घर कब गिफ्ट करेंगे ये सब लोग. आज जब 1.25 करोड 2 करोड तक बात गई थी, मैंने ये सोचा चला घर बांधायचा प्लॅन कॅन्सल, बहुतेक आज घरच देतात काय काय मला. पण मला असं वाटतं की पुढच्या 10,000च्या पुरस्कार सोहळ्यापर्यंत मला थांबायला पाहिजे आहे. तर पत्र्याच्या घरातच एक वर्ष काढतो आता, बघूया पुढच्या वर्षी लोक काय करता येईल ते. करणार का? ह्यांच्याकडून 10 लाख रुपये घ्या. तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासाठी गिफ्टपेक्षा फार महत्वाचा आहे. आणि एकच वाक्य शेवटी सांगेल, हा पुरस्कार सोहळा संपेल. आजपर्यंत तुम्ही मला साथ दिली तर हा प्रवास इथपर्यंत आलाय. काहीही डोक्यात करण्याचं नव्हतं तरी पण संस्थेनं आतापर्यंत ह्या सर्व गोष्टी, एक चांगली सिस्टम, एक चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट, एक चांगला प्लॅटफॉर्म, एक डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्म, चांगल्या क्वालिटीचे संचालक टीम, जवळपास 25 लोकांची झोनल ऑफिसर टीम, 400 लोकांची विस्ताराधिकारी टीम, एक स्टँडर्ड कुरिअर ऑफिस, एवढ्या सर्व गोष्टी डोक्यात नसताना दिल्या. आता मी डोक्यात घेतलंय. आता पुढच्या वर्षभरात जर तुम्ही माझ्यासोबत राहिला तर मी तुम्हाला चॅलेंज करतो. सुभाषचंद्र बोस म्हणले होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. मी तुम्हाला म्हणतो, तुम मुझे साथ दो और फिर देखो आगे आगे आपकी जिंदगी में होता क्या है. तो समर्थ सोशल फाउंडेशन के साथ जुड़े रहने की आपकी तैयारी है? तो आपकी जिंदगी के जितने भी सपने हैं, पूरे सपने पूरी करने की जिम्मेदारी आज जाहीररित्या मी सर्वांसमोर सांगतो की तुमच्या सर्वांचे स्वप्न पूर्ण करेपर्यंत हा सादिक शेख श्वास सोडणार नाही. तुमच्या सर्वांचे स्वप्न पूर्ण करेपर्यंत. आज नवीन नवीन कपडे पाहिल्यानंतर मला सर्वांचे नवीन कपडे जेव्हा मी पाहिले, सर्वजण नवीन कपडे परिधान करून आले होते, तुम्ही नवीन घालून येणार म्हणून मला पण घालून यावं लागलं. ॲक्च्युली अशी घालायची मला सवय नाही आहे. आल्यानंतर मी कन्फ्युज होतो, काढून बसू का कसं बसू काय कळायलाच तयार नाही. एकतर फेटाही डोक्यात ठेवलेला होता. तिघं जण म्हणजे ठेवा, चौघं जण म्हणजे काढा, काय कळायलाच तयार नाही, काढू का ठेवू, अवघडल्यासारखं झालं. तर कपड्यावर मला शायरी आठवली, तुम्ही इर्शाद म्हणलं तर सांगतो सर्वांना.
ह्या शायरीमध्ये जीवनाचा पूर्ण सार लपलेला आहे आणि नेहमी प्रत्येक व्यक्तीनं ह्या शायरीचा सार लक्षात ठेवला पाहिजे. असं म्हटलं जातं की नेहमी आपण आपला मृत्यू आठवला पाहिजे. दिवसातून एकदा तरी मृत्यूची आठवण प्रत्येकाला झाली पाहिजे, तर स्वार्थ निघून जाईल. स्वतःच्या आशा, अपेक्षा, ईर्ष्या, मत्सर डोक्यातले निघून जाईल. कधीतरी एकदा प्रत्येकाला ही पृथ्वी सोडायची आहे. आणि मला एक शायरी आज आठवली ती अशी, तुमचे सर्वांचे चांगले कपडे पाहिल्यानंतर की जी रहा हूं कपडे बदल बदल कर, जी रहा हूं कपडे बदल बदल कर, जी रहा हूं कपडे बदल बदल कर, एक दिन ले जाएंगे एक ही कपड़े में कंधे बदल बदल कर. एक दिवस जायचं आहे सगळ्यांना, हे सगळे इथंच राहणार आहे. पण माझी अशी इच्छा आहे, तर समर्थ सोशल फाउंडेशन सारखा प्लॅटफॉर्म आई वडिलांच्या आशीर्वादाने जर मिळालाच असेल तर जायचं कधीतरी आहेच, वेळ कोणालाच माहीत नाही. पण हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करून जाऊया समर्थ सोशल फाउंडेशनच्या साक्षीनं. आपल्या आयुष्यात जर चांगलं झालेलं आहे, इतरांच्या आयुष्यामध्ये व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्तीची ज्योत पेटवूया. आणि एवढंच या ठिकाणी अभिवादन करेन की आजच्या पुरस्कार सोहळ्याला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. अशीच साथ समर्थ सोशल फाउंडेशनला द्या. तुमच्या सर्व स्वप्न तर पूर्ण होतीलच, पण शेवटची इच्छा माझी अशी आहे की इथून बाहेर पडल्यानंतर आमचं काम करा न करा, फार मोठी स्वप्न पहा न पहा, पण किमान आयुष्याचा शेवटचा श्वास असेपर्यंत एक तरी व्यक्तीला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कोणत्या ना कोणत्या डॉक्टरच्या मदतीनं, कोणत्या ना कोणत्या औषधाच्या साह्यानं, भले आमच्यासोबत काम करू नका, पण जीवनाचा शेवटचा श्वास असेपर्यंत किमान एका व्यक्तीला तरी व्यसनमुक्त करा आणि त्याच्या कुटुंबाचे आशीर्वाद घ्या. एवढंच म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. Thank you.